राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज तीनशे पंचवीस वाहनांमधून अंदाजे पाच हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर दिसून येत आहे. तर पुणे गुलटेकडी येथे शंभरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आली होती. दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे पन्नास ते दोन हजार आठशे आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर हैद्राबाद येथे आज सत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार आठशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.